श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे पाच फेब्रुवारी, त्याचबरोबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील दुर्गाष्टमी. दुर्गाअष्टमी म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर करण्यासाठी उद्या दुर्गाअष्टमीच्या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. दोन विड्याच्या पानांचा हा उपाय जर आपण केला तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सा जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, कर्ज संपेल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि नवरात्रीचे व्रत वर्षातून चार वेळा पाळले जाते. आता सध्या माघ महिन्यातील गुप्त नवरात्र चालू आहे. गुप्त नवरात्रीची जी सुरुवात आहे तर ती एकोणतीस जानेवारीला झालेली होती आणि आता गुप्त नवरात्रीची जी समाप्ती आहे तर ती शुक्रवारी सात फेब्रुवारीला होणार आहे. तर उद्या आहे गुप्त नवरात्रीमधील दुर्गाअष्टमी. उद्या गुप्त नवरात्रीतील दुर्गाअष्टमीच्या दिवशी जर तुम्ही विड्याच्या पानांचा हा उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दोष, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील. गुप्त नवरात्रीमध्ये आपण दहा महाविद्यांची पूजा करत असतो. नवरात्रीमध्ये मनापासून देवीची पूजा केल्यामुळे आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होत असते. नवरात्रीमध्ये अनेकांच्या घरामध्ये घटस्थापना होते, पण गुप्त नवरात्रीमध्ये ही जी साधना आहे तर ती गुप्त केली जाते. आणि गुप्त नवरात्रीमध्ये जर आपण देवीची उपासना आराधना केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख जे आहे तर ते आपोआपच दूर होण्यासाठी मदत होत असते. गुप्त नवरात्र ही तंत्रविद्येवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी अत्यंत खास मानली जाते. आता यंदाची जी गुप्त नवरात्र आहे तर ती चालू आहे आणि उद्या म्हणजेच बुधवारी दुर्गाष्टमी आहे माघ गुप्त नवरात्रीतील. त्यामुळे उद्या तुम्हाला आपली जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीच्या टाकावरती तुम्हाला किंवा तिच्या फोटोवरती, मूर्तीवरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे आणि कुलदेवीच्या तुमच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कुंकू जे आहे तर ते देवीच्या डोक्यावरती तुम्हाला एकशे आठ वेळेस ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत करत म्हणायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या कुलदेवीची सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती करायची आहे, कुलदेवीच्या मंत्रांचा जप करायचा आहे, कुलदेवीकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्याचबरोबर हा जो विड्याच्या पानांचा उपाय आहे तर तो करायचा आहे. कशासाठी तर बघा, आपल्या घरामध्ये आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला त्याची जी साथ आहे तर ती नशिबाची साथ मिळत नसते. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. घरामध्ये कोणतंही जे शुभ कार्य आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडत नाही. पतीची मुलांची प्रगती थांबून जात असते. घरामध्ये येणारा पैसा हा नेहमी खर्च होऊन जात असतो. घरामध्ये पैसा टिकत नाही. आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या खूप आपल्यावरती असतात. खूप कर्ज आपण घेतलेलं असतं आणि तरीही ते संपतच नाही, कष्ट करूनही ते संपत नाही. तर त्यासाठीच आपल्याला उद्या आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी दोन विड्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर जीवनातील सर्व दारिद्र्य संपून जाईल आणि तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. उद्या तुम्ही दिवसभरामध्ये, रात्री, संध्याकाळी तुम्हाला ज्या वेळेस टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तुमची कोणतीही अडचण असेल, तुमची शारीरिक मानसिक अडचण असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमची कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर सकाळ संध्याकाळ तुम्हाला आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. कुलदेवीला तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा जो विड्याच्या पानांचा उपाय आहे तर तो करायचा आहे. त्या अगोदर सर्वात प्रथम देवघरामध्ये एक छान तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि दोन विड्याची पानं तुम्हाला विकत खरेदी करून आणायची आहे. विड्याची पानं आणत असताना ते व्यवस्थित आणायचे आहे, तुटलेली फुटलेली अशी अजिबात नको. आपल्या हिंदू धर्मात विड्याच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे पान शुभ मानलं जातं आणि सर्व शुभ कार्यात या पानांचा वापर केला जातो. या विड्याच्या पानांचा उल्लेख जो आहे तर तो आपल्या धर्मग्रंथांमध्ये अगोदरच केलेला आहे. नवरात्रीमध्ये जर आपण या पानाच्या संबंधित काही उपाय केले तर दुर्गा देवी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होते, तसेच अनेक समस्या आपल्या दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता त्यासाठीच तुम्हाला हे जे पान आहे तर ते घरी घेऊन यायचे आहे. विड्याचं पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर ह्या दोन्ही विड्याच्या पानांना तुम्हाला दोन्ही बाजूने मोहरीचं जे तेल आहे तर ते लावायचं आहे.
मोहरीच्या तेलामध्ये आपल्या घरातील दरिद्रता नष्ट करण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते, त्यामुळे तुम्हाला त्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं जे कुंकू आहे तर ते घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला ह्या पानांवरती जे स्वास्तिकचं चिन्ह आहे, जे मांगल्याचं प्रतीक असतं, तर ते तुम्हाला काढायचं आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या पानावरती तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, धनप्राप्ती, कर्जमुक्ती किंवा लग्न संबंधित, मुलांच्या संबंधित, तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. कोणत्याही साईडने लिहू शकता, काहीच अडचण नाही. स्वास्तिक काढलेलं असेल तर त्याच्या खाली सुद्धा तुम्ही लिहू शकता. एका शब्दामध्ये तुम्हाला त्याच कुंकवाच्या साहाय्याने तुमची इच्छा त्यावरती लिहायची आहे. एखादी छोटीशी काडी घ्यायची आहे आणि त्याच्या साहाय्याने तुम्हाला ती इच्छा त्यावरती लिहायची आहे. दोन्ही पानांवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. नंतर काय करायचं आहे तर तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. हे जे पान आहे तर ते आपल्या हातामध्ये धरायचं आहे आणि नवार्णव मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळेस पठण करायचं आहे. नंतर कुलदेवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझी ही जी काही इच्छा मी या पानावरती लिहिलेली आहे तर ती पूर्ण कर, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या प्रकारे विडा बनवलेला असतो बघा, त्याच प्रकारे ही दोन्ही जी पानं आहेत तर ती एकमेकांमध्ये एकत्र करायची आहे आणि याचा एक विडा तयार करायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला हे जे दोन आपण लवंगा घेतलेल्या आहेत तर त्यावरती त्या खोचायच्या आहेत. अगदी सहजरित्या त्या खोचल्या जातात, काहीच अडचण येणार नाही. नंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला देवीच्या चरणी जे आपल्याकडे फोटो मूर्ती आहे तर तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि नंतर देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर कर, घरामध्ये येणारा पैसा स्थिर राहू दे, जी मला अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर हे जे पान आहे तर ते उद्याच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर तिथेच मंदिरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करून हे जे विडा आपण देवीला अर्पण केलेला आहे तर तो उचलायचा आहे आणि उचलून तो तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे दुर्गा देवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला तो अर्पण करायचा आहे, तिच्या चरणी अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. दुर्गा देवीचं मंदिर नसेल तर ज्या कोणत्या देवीचं मंदिर तुमच्या आजूबाजूला असेल तिथे अर्पण करायचं आहे. आता देवीचं मंदिर नसेल तर मग वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्याखाली तुम्हाला तो तिथे विसर्जित करून यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्ही जी काही इच्छा त्यावरती लिहिलेली असेल ती इच्छा दुर्गादेवी तुमची नक्कीच पूर्ण करेल. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.